हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, गणपतीचं दर्शन घ्या आणि आज आहे अंगारकी संकष्टी, तर त्यानिमित्त माझी सकाळ सकाळी पूजा वगैरे सगळं आटोपलेलं आहे. आणि पूजा झाल्यानंतर घरामध्ये जे प्रसन्न वातावरण होतं ना, ते खूप म्हणजे आपल्याला अजून काहीतरी करायला म्हणजे आपलं मन तयार होतं किंवा आपल्याला फ्रेश वाटतं, कंटाळा वगैरे अजिबात येत नाही. बघा, तुम्हालाही पूजा झाल्यानंतर घरात तसं वाटत असेल तर माझं सगळं पूजा वगैरे आवरून झालं आणि मग त्याच्यानंतर मी टिफिन पण बनवला, इकडं भाजी चपाती करून घेतली आणि मग म्हटलं माझ्यासाठी खिचडी करावी, तर त्यातलेच बटाटे मी 2 ठेवले होते, म्हणजे शिजलेले बटाटे. आता म्हटलं मलाही होतील आणि त्यांनाही बटाट्याची भाजी होईल म्हणून मी एकदमच सगळे बटाटे उकडून घेतले होते आणि त्यातलेच 2 मी म्हणजे एक बटाटा मी माझ्यासाठी ठेवला होता. आणि आता खिचडी परतून घेते आधी आणि त्याच्यानंतर मला मंदिरात जायचं आहे, कारण आजपासून मी नवीन म्हणजे अंगारकी संकष्टीची ही सुरुवात आहे, इथूनच म्हणजे chturthi धरण्यास सुरुवात करतात. तर त्याप्रमाणे मी म्हटलं की आज आपली सुरुवात होऊ दे आणि म्हणूनच मी मंदिरात पण जाणार होते. फ्रेशही वाटतं आणि सकाळ सकाळी जाऊन आलं की मनही खूप म्हणजे छान वाटतं. त्यामुळे म्हटलं चला आज सकाळी जाऊन येऊयात, म्हणूनच माझी गडबड चालली होती. खिचडी मी खाताना परतते, पण आता म्हटलं की जाऊन आल्यानंतर खूप गडबड होते, तस्मेला आणायला जायचं, परत त्याला खाऊ घालायचं, ह्यात मग ते होत नाही आणि तो काय किचनजवळ येऊ देत नाही, त्यालाच घेऊन बसावं लागतं आल्यानंतर, त्याच्याच म्हणजे पाठीपाठी फिरावं लागतं. म्हणून म्हटलं आधी आपलं सगळं आवरून घ्यावं आणि मगच बाहेर पडावं, म्हणून मी खिचडी पण परतून घेतली, आल्यानंतर गरम करून खाता येईल म्हणून मी आधी आवरून घेतलं. आणि अंगारकी संकष्टीपासून सुरुवात करतात म्हणून मी आज सुरुवात केली. मला बरेच दिवस झालं चालू करायची होती, पण काय केलं जमतच नव्हतं. आणि मी प्रेग्नन्सी राहिल्यापासून तस्मेला म्हणजे सोडली होती chturthi, तर आता म्हटलं चालू करूयात, कारण कसं होतं ना की आज उद्या आज उद्या असं करत करत माझं पुढे ढकलत गेलं. आणि मी ठरवलं होतं की म्हणजे सोडतानाच असं बोलले होते की मला जेव्हा जमेल तेव्हा मी तस्मे मोठा झाला किंवा तस्मे मला त्रास द्यायचा बंद होईल तेव्हा मी परत संकष्टी चालू करेन असं मी बोलले होते. आणि परत तसंच मी आता मला योग्य वेळ वाटली आणि नवीन वर्षाची ही सुरुवातच म्हणावी लागेल, तर म्हटलं चला आपण आता सुरुवात करूया आणि आता पुढे नको ढकलायला, म्हणून मी अंगारकी संकष्टीपासून ह्या संकष्टी धरायला सुरुवात केली. खिचडी परतून घेतली आणि बघा शाबू परतताना ना किंवा खिचडी, आमच्याकडे शाबू म्हणतात कोल्हापूरला, तर म्हणून मी शाबू म्हणते, तुम्ही साबुदाणा म्हणत असाल तर साबुदाणा. तर मी आधी परतून घेते आणि बघा थोडी परतून झाल्यानंतरच ना त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत घालत त्याला हलवत राहायचं, म्हणजे एकदम ओतायची नाही, तर थोडी घालायची मग हलवायचं, थोडं घालायचं हलवायचं असं, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये जर तुमच्याकडे असेल तर तसं करा. आणि मग त्यामध्ये थोडं आधी मीठ घालायचं, थोडं नंतर घालायचं, असं जर केलं तर सगळ्या खिचडीला मीठ वगैरे व्यवस्थित लागतं. आणि ही शाबू ना किंवा ही खिचडी मी कमी तेलात केली आहे. जर तुम्ही जास्त तेलात करत असाल तर ते म्हणजे परत ती व्यवस्थित, पण मी थोडं तेल वगैरे कमी वापरते. आणि ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी तरी माझ्या तेलाचं प्रमाण कमी असतं, कारण की जेवढं तुम्ही तेलकट वगैरे खाल तेवढं डोकं जास्त दुखतं. त्यामुळं म्हणजे ज्यांना पित्ताचा त्रास आहे ना त्यांचं खरोखरच डोकं खूप जास्त दुखतं. त्यामुळं तेलाचं प्रमाण थोडंसं कमी घाला आणि तेलकटही जास्त काही खाऊ नका. म्हणजे वेपर्स वगैरे आपण बाहेरचे खातो तर ते नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही एखादा ग्लास ज्यूस वगैरे प्या किंवा कोरा चहा तुम्ही लिंबू पिळून प्या किंवा गरम गरम पाणी घ्या, यानेही फरक होतो. पण तेलकट वगैरे आपण उपवासा दिवशी भरपूर जास्त खाल्लं ना तर डोकं दुखायला चालू होतं. मग आपण म्हणतो की आपल्याला उपवास झेपत नाही किंवा असं वाटतं आपल्याला. पण माझंही आधी तसं व्हायचं, मी वेपर्स वगैरे खायचे, तेलकट वगैरे खायचे आणि मग ते डोकं दुखायला चालू व्हायचं दुपारपासून. तर आता तसं नाही होत, कारण मी आता दुसरं म्हणजे ज्यूस वगैरे पिते किंवा कोरा चहा करून पिते थोडं, तर त्यांना जरा बरं वाटतं आणि डोकं वगैरे अजिबात दुखत नाही. कारण पित्ताचा त्रास असणाऱ्यांना सगळ्यांना उपवासा दिवशी म्हणजे हमखास ते डोकं दुखायचा त्रास होतोच. तर तुम्ही ताक वगैरे पिऊ शकता, ताकानं पण अजिबात, आणि खिचडीसोबत तुम्ही जर दही खाल्लं ना तर अजिबात डोकं दुखत नाही. बघा एकदा नक्की करून. आणि मी कूट घालून वगैरे छान असं खिचडी परतून घेतली. आणि कमी तेल असेल ना तर त्याला जास्त वेळ हलवत राहावं लागतं खिचडीला, म्हणजे जास्त म्हणजे ती पटकन अशी लगेच तेलामध्ये जशी होते ना तशी होत नाही. त्यामुळे थोड्याशा तेलात जर करायचं असेल तर त्याला बराच वेळ हलवत राहावं लागतं. थोडा वेळ म्हणजे हलवत राहिलं तर ते म्हणजे लगेच मऊ पडते किंवा ती शिजते लवकर. तर म्हणून मग हलवत राहायचं थोडं थोडं. आणि माझी खिचडी परतून झाल्यानंतर आता मला मंदिरात जायचं आहे. आणि मंदिरात जाऊन आल्यानंतर म्हणजे कसं होतं की आज संध्याकाळी जायचं होतं मला, पण आज सकाळी जायचं असं मी प्लॅन परत चेंज केला. कारण कसं होतं ना की आपलं सकाळी माइंड अगदी फ्रेश असतो आणि वातावरणही खूप छान असतं. आणि मेन म्हणजे ना दर्शनाला गर्दी नसते आणि गर्दी नसल्यामुळं ना खूप भारी दर्शन पण होतं. तर तुम्ही बघू शकता इथं किती मस्त म्हणजे एकदम फ्रेश म्हणजे अगदी मनाला असं मस्त भारी वाटतं इतकं आल्यानंतर मंदिरात. आणि बघा गर्दी अजिबात नाहीये. दुपारनंतर किंवा संध्याकाळी उभं राहायला सुद्धा जागा नव्हतो, रांगच रांग असते इथं. तर बघा तुम्ही बघू शकता किती गणपतीचं सुंदर म्हणजे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे किंवा फुलांची आरास किती छान केलेली आहे. म्हणजे इथं मोबाईलमध्ये मी अगदी जवळून तुम्हाला दाखवण्यासाठी घेत होते, पण बघायला प्रत्यक्षात इतकं छान वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं. आणि मला जसं मी ठरवलं होतं तसंच मला ते समाधान भेटलं तिथं गेल्यानंतर. कारण मला शांततेत आणि असं निवांत सकाळी फ्रेश वातावरणात दर्शन घ्यायचं होतं आणि तेच माझ्याच्यानं आज झालं. ते एक मला लय खूप भारी वाटलं की चला आपण गेलो, पण दर्शन छान झालं आणि त्यांची बेसिक सगळी तयारी चालू होती पुजाऱ्यांची वगैरे. खाली होम हवन वगैरे चालू होतं तिथं कोपऱ्यात बघा, तर त्यांची काहीतरी तयारी चालू होती. आणि दुपारनंतर इथं खूप गर्दी असते, प्रसाद असतो, परत बाहेर खूप गर्दी, खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि रांग लागते. तर मी सकाळीच गेले होते 9 वाजता, त्यामुळं गर्दी अजिबात नव्हती. आणि मग त्याच्यानंतर मी दर्शन घेतलं आणि 10 मिनिटं इथं बसले, पण शांत असं बसले. आणि मग थोडा वेळा म्हणजे इथं बसल्यानंतर ना असं वाटतं ना की सगळं म्हणजे मनातलं आपल्या काय आपलं टेन्शन असेल काय असेल ते सगळं निघून जातं. आणि मी आल्यानंतर घरी बघा गरम करून परत खिचडी खायला घेतली. आणि चला तर असा माझा म्हणजे फराळ वगैरे झाला. आणि बघा तस्मे किती घाण करून ठेवतो घरात, तर असं काहीतरी काढलं ना मग तस्मेच हमखास हे सगळं घाण करणं असतं. मी काहीतरी शिवायला बसले की चला तर मग असंच भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या व्हिडिओला जर आवडत असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जमले तर कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.